अकोला जिल्ह्यातील सांगोळ्यामध्ये रावणाची 10 तोंडी मूर्ती आहे. या गावात दरवर्षी दसऱ्याला रावणाच्या या मूर्तीची पूजा केली जाते. विजयादशमी म्हणजे सत्याचा असत्यावर विजय, रामराज्याचा रावण राज्यावरचा विजय. प्रभू रामाने रावणाचा शेवट केला तो दिव्य दिवस. रावणाने सीतेचे अहंकारातून हरण केले. याच अहंकारी रावणाचा दशमीला रामाने वध केला. संपूर्ण भारतभर विजयादशमीला दसऱ्याला रावणरूपी पुतळ्याचं दहन केलं होतं. रावण म्हटल्याबरोबर आपल्या डोळ्यासमोर येतो तो रावण नावाचा खलनायक, दुष्ट प्रवृत्ती असणारा अहंकारी माणूस. लहानपणापासूनच रावणाच्या दुष्कृत्यांचे किस्से रामायणापासून ते अनेक पोथ्या पुराणातून आपण ऐकलेले वाचलेले असतात. त्यामुळे रावण म्हटलं की तो खलनायक, दुष्ट राक्षस म्हणूनच आपल्याला माहीत असतो. पण विदर्भाच्या काही भागात मात्र रावण पूजला जातो. त्यासोबतच संपूर्ण भारतात एकमेव अशी काळ्या पाषाणातील दशमुखी 20 भुजाधारी रावणाची मूर्ती देखील येथे आहे. अकोला जिल्ह्यातील पातूर तालुक्याच्या सांगोळा या गावात 4 ते 4.5 उंच फूट काळ्या दगडातील रावणाची मूर्ती ही कुणाही सामान्य माणसाला आश्चर्यचकित करते. रामराज्यात रावणपूजन हीच गोष्ट अनेकांना विचार करायला भाग पाडते. सांगोळा हे 1000-1500 लोकवस्तीचं गाव. रावणाच्या मूर्तीनं मात्र हे गाव रावणाचं सांगोळा असंच काहीसं ओळखलं जातं. गावात प्रवेश करण्यापूर्वीच गावात जाताना डाव्या बाजूने एका ओट्याच्या चौथऱ्यावर काळ्या पाषाणाची एक भव्य मूर्ती दिसून येते आणि हीच रावणाची दशमुखी मूर्ती. या मूर्तीभोवती सुमारे 20 फुटांच्या चौरस दगडांनी बांधलेला ओटा आहे. या मूर्तीसमोरील ओटा हेच गावातील रावणाचे मंदिर. काळ्या दगडात घडवलेली ही मूर्ती रावणाचं अहंकारी रूप दर्शवतं. या मूर्तीला 10 तोंड आहे. 10 तोंडाच्या 10ही चेहऱ्यांवरचे भाव हे अहंकारी कपटी रावणाचे दर्शन घडवतात. 10 तोंडाच्या रावणाला चांदीचे डोळे लावलेले आहेत. सर्व 10ही मस्तकांवर मुकुट आहे. मूर्तीच्या हाती मोठी तलवार आहे. शिवाय मूर्तीच्या इतर भुजांमध्ये इतर शस्त्र आहेत. ही मूर्ती युद्ध पेहरावात आहे. दसऱ्याच्या दिवशी सर्वजण रावणाविषयी राग, तिरस्कार, द्वेष व्यक्त करतात. ठिकठिकाणी रावणाचा पुतळा जाऊन रावणाचा निषेध व्यक्त केला जातो. सांगोळ्यात मात्र जणू रावणाच्या या समस्त दुष्टपणाला, कपटीपणाला माफ करण्यात आले. सुमारे 200 ते 250हून अधिक वर्षांचा इतिहास या सांगोळ्याच्या रावणपूजेला असल्याचं गावकरी सांगत आहेत. हा रावण आमच्या गावाचं रक्षण करता आहे, त्यामुळे दसऱ्याच्या दिवशी पूजा केली जाते असंही त्यांनी म्हटलं आहे.